दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथील ग्रामदैवत लक्ष्मी माता भक्तमंडळ, लखाबाई युवा मंच, भवानी माता भक्तमंडळ तसेच संत रोहिदास तरुण मंडळ यांच्या वतीनं श्री क्षेत्र भगवती माता कोल्हार या ठिकाणाहून नवरात्र उत्सवानिमित्तानं पायी ज्योत आणली गेली आणि या ज्योतीचं ग्रामस्थांनी भक्तिमय वातावरणात स्वागत केलं. पिंपरणेत नवरात्रोत्सव काळामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आणि महाप्रसाद देखील दिला जातो. या उत्सवात दरवर्षी विविध ठिकाणावरून देवीची मशाल ज्योत आणली जाते. तर यंदाही ग्रामदैवत लक्ष्मीमाता भक्तमंडळ, लखाबाई युवा मंच, भवानी माता भक्तमंडळ तसेच संत रोहिदास तरुण मंडळ या मंडळांच्या तरुणांनी कोल्हार येथून भगवती माता मंदिरातून मशाल ज्योत आणली. पहाटेच्या सुमारास ज्योतीचं गावात आगमन झालं. यावेळी ग्रामस्थांनी भक्तिमय वातावरणात ज्योतीचं स्वागत केलं. ग्रामस्थांनी विधिवत पूजा करून गावातून मिरवणूक काढली. यावेळी महिला पुरुष मोठ्या संख्येनं हजर होते. ठिकठिकाणी ज्योतीचं पूजन झालं. त्यानंतर देवीची आरती करून ही ज्योत लक्ष्मी आई, भवानी आई, लखाबाई मंदिरात ठेवली गेली आणि देवी घटी बसवण्यात आल्या. गावातील तसेच पंचक्रोशीतील भाविकांनी नवरात्रोत्सवाचा आनंद घ्यावा असं आवाहन केलं गेलंय.
नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने सर्व अ, गावातील ग्रामस्थ आणि युवक यांनी अ, कोल्हारवरून अ, नियोजन करून चांगल्या पद्धतीचे जे अ, देवीचे मंदिर आहेत गावामध्ये, तर कोल्हारवरून अ, रात्रीच्या वेळेस ज्योत घेऊन आले. त्या ज्योतीचं पिंपळणे गावातील सर्व महिला मंडळ, ग्रामस्थ यांनी चांगल्या पद्धतीचं अ, स्वागत केलं. त्या सर्वांचे आम्ही अ, आभार मानतो आणि अशा पद्धतीने नवरात्र उत्सव पिंपळणे गावामध्ये चांगल्या पद्धतीने व्हावा ही सर्वांची इच्छा असल्यामुळे सर्व युवक कार्यकर्ते, सर्व अ, समाज बांधव सगळ्यांनी एकत्र येऊन चांगल्या पद्धतीचे लक्ष्मी आई माता आहे, अ, अ, तुळजा भवानी माता आहे, रेणुका माता आहे, सर्व मंदिरामध्ये अतिशय सत्याई माता आहे, असे अ, चांगल्या पद्धतीने उत्सव चालू अ, नऊ दिवस चांगल्या पद्धतीने उत्सव अ, करणारे स अ, सर्वजण मिळून.
भवानी रेणुका माता, सत्याई माता. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आमचे युवक, चारही मंडळाचे युवक, देवीचे मंडळाचे युवक यांनी कोल्हारला जाऊन ज्योत या ठिकाणी आणलेले आहात आणि चांगल्या प्रकारे नियोजन करून आम्ही या ठिकाणी आल्यानंतर, सगळे युवक मंडळ या ठिकाणी आल्यानंतर भवानी मातेचे मा ज्योत, लक्ष्मीआईची ज्योत, दुर्गा मातेची ज्योत, रेणुका मातेची ज्योत, ह्या सगळ्या ज्योती एकत्र युवकांनी आणल्या आणि या ठिकाणी सगळे एकत्र येऊन वाजत गाजत गावामध्ये मिरवणूक केली आणि आमच्या पिंपरणे गावच्या महिलांनी खूप चांगलं या ठिकाणी स्वागत केलं आणि सगळ्या मंडळांना या ठिकाणी चांगला उत्सव पार पाडण्यासाठी परमपूज्य स्वामी गगनगिरी परिवाराकडून त्यांना आम्ही शुभेच्छा देतो का या ठिकाणी नवरात्र चांगल्या प्रकारे पार पाडावा आणि सगळ्या युवकांनी एकत्र येऊन चांगला उत्सव हा साजरा केला आणि असंच युगानुयुगे हा एकत्र येऊनच उत्सव साजरा झाला पाहिजे.
ही ज्योत गावात आणण्यासाठी गावातील काकासाहेब गायकवाड, उत्तम नाना राहिंज, संजय महाराज देशमुख, बाळासाहेब मांडे, शामराव देशमुख, भाऊराव ठोंबरे, विनोद साळवे, शरद मांडे, शुभम काळे यांसह शेकडो तरुणांनी परिश्रम घेतले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.